सध्या नेटफ्लिक्समुळे चर्चेत आलेली काय आहे ic814 या विमानाची इनसाइड स्टोरी. नमस्कार, ऋतम ऑनलाईनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिनांक 24 डिसेंबर 1999 रोजी 178 प्रवाशांना घेऊन भारतीय प्रमाण वेळेनुसार सायंकाळी 5:30 वाजता इंडियन एअरलाइन्सचं ic814 या विमानानं नेपाळमधल्या काठमांडू इथून दिल्लीकडे प्रस्थान केलं. पण ते विमान दिल्लीला पोहोचलंच नाही. नेमकं काय झालं होतं त्या विमानाचं? कुठं गेलं होतं ते ic814 हे विमान? तर झालं असं की सामान्य पॅसेंजरांच्या वेशात आलेल्या सशस्त्र दहशतवाद्यांनी वाटेतच त्या विमानाचं अपहरण केलं होतं. त्यामुळे ते विमान दिल्लीऐवजी थेट afganistan आतल्या कंदाहारात वाया अमृतसर, लाहोर आणि मग दुबई असा भला मोठा प्रवास करत पोहोचवलं गेलं होतं. या विमानाचे कॅप्टन होते देवीशरण. दिल्लीऐवजी दुसरीकडे विमान वळवतानाच त्यांच्या लक्षात आलं की विमानात इंधन कमी आहे, म्हणून त्यांनी अमृतसर विमानतळावर एमर्जन्सी लँडिंग करून विमानात इंधन भरण्याची मागणी केली. परिणामी विमान hijack झालं असलं तरी भारतीय भूमीवरच आहे आणि आता तावडीत सापडलाच आहात म्हणून तुमचा खेळ खल्लासच करतो या हिशोबानं पंजाब पोलीस दलानं लागलीच सशस्त्र कारवाईची तयारी देखील केली होती. पण त्यांना दिल्लीकडून ग्रीन सिग्नलच मिळाला नाही. वर त्यांना सांगण्यात आलं की जोवर दिल्लीहून NSGचं कमांडो पथक येत नाही तोवर विमानाच्या उड्डाणाला आडकाठी करा, फक्त वेळ काढू धोरण अवलंबवा. त्यामुळे इंधनाचा टँकर विमानासमोर धावपट्टीवरच उभा करण्यात आला. पण विमानाकडे वेगानं येणारा इंधनाचा टँकर अचानक थांबल्याचं पाहून दहशतवाद्यांचा संशय बळावला. त्यांनी कॅप्टन देवीशरण यांना विमान आहे त्या स्थितीत उडवा म्हणून धमकावलं. दरम्यान विमानातील प्रवाशांच्या मनात भीती आणि जरब कायम राहावी या उद्देशानं अतिरेक्यांनी प्रवासी रुपिन कत्याल नावाच्या तरुणाला भोसकून जखमी केलं. इंधनाचा टँकर धावपट्टीवर उभा असल्यामुळे धावपट्टी अपुरी होती, पण तरी देखील अतिरेक्यांच्या धमकीमुळं अखेर उड्डाणाची परवानगी न घेताच अपुऱ्या धावपट्टीवरून विमानानं टेकऑफ केलं. यावेळी टँकर आणि विमान यांची टक्कर काही फुटांनी टळली होती. पुढे ते विमान दहशतवाद्यांच्या योजनेप्रमाणे लाहोर इथं नेण्यात आलं. सुरुवातीला लाहोर विमानतळावर उतरवण्यास परवानगी पाकिस्तानने सरळ सरळ दिली नाही. त्यांनी आधी नकार घंटाच दाखवली. वर सांगितलं की हे विमान दुसरीकडे घेऊन जा. पण विमानातील इंधन खरंच कमी झालंय म्हणून कॅप्टन देवी शरण यांनी विमान उतरवण्याची पुन्हा एकदा विनंती केली. तरीही विमानतळावरील नियंत्रकांकडून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. वर त्या नियंत्रकानं विमानतळावरील इतरही हवाई वाहतूक बंद करून सगळे दिवे बंद केले, ज्यायोगे विमान उतरवताना धावपट्टी दिसणार नाही. या प्रकारातून अनभिज्ञ असणाऱ्या कॅप्टन देवीशरण यांनी विमानतळावरील नियंत्रकाकडून काही प्रतिसाद मिळत नाही म्हणून स्वतःच दिव्यांचा मागोवा घेत विमान उतरवण्याचा प्रयत्न केला. पण विमान खाली आणल्यावर त्यांच्या लक्षात आलं की ते ज्याला विमानतळाची धावपट्टी समजून उतरवण्याचा प्रयत्न करत आहेत तो शहरातील प्रमुख रस्ता आहे. समोर घडणारा हा प्रकार पाहून विमानतळ नियंत्रकाने त्यांना विमानतळावर उतरवण्याची परवानगी दिली. पुढे त्या विमानाला इंधन पुरवठा देखील केला गेला व ते विमान पुन्हा एकदा टेक ऑफ घेण्यासाठी सज्ज झालं. दरम्यान यावेळी कॅप्टन देवीशरण यांनी काही महिला व लहान मुलांना लाहोरमध्येच उतरू देण्याची मागणी केली. ही विनंती पाक अधिकाऱ्यांनी वरच्यावर धुडकावून लावली.
यानंतर अतिरेक्यांनी विमान थेट दुबईकडे नेलं. दुबईमध्ये गेल्या गेल्या दहशतवाद्यांनी विमानातील 27 प्रवाशांना सोडून दिलंय. कारण अमृतसरला ज्या रुपिन कत्यालला भोसकून जखमी केलं होतं त्याची प्राणज्योत मालवली होती. त्याचं प्रेत त्यांना काही गेल्या बाहेर फेकायचं होतं. पुढे दुबईहून अतिरेक्यांनी विमान थेट afganistanमधल्या कंदाहारात नेलं. त्यावेळी afganistanतल्या बऱ्याचशा भागांवर तालिबानची सत्ता होती. अपहरण झालेलं हे विमान कंदाहारला पोहोचताच तालिबानने वाटाघाटीत मध्यस्थाची भूमिका घेतल्याचं भासवलं, पण प्रत्यक्षात तसं काहीच नव्हतं. उलटपक्षी त्यांनी भारताने प्रवाशांना सोडवण्याचे इतर कुठलेच लष्करी प्रयत्न करू नयेत म्हणून हत्यारबंद तालिबानी सैनिकांचा विमानाला वेढा घातला. याविषयी भारताने विचारणा केली असता विमानातल्या अतिरेक्यांनी आणखी इतर प्रवाशांना मारू नये त्यासाठी हा उपाय योजला असल्याचं खोटं नाटक काहीतरी स्पष्टीकरण दिलं. परिणामी तालिबानच्या अशा आडमुठ्या भूमिकेमुळे भारताला पुढील वाटाघाटी खूप अवघड गेल्या आणि अगदी किरकोळ असणाऱ्या वाटाघाटी तब्बल 5 दिवस चालल्या. त्यामुळे इकडं भारतात सरकारवरचा दबाव वाढत होता. विमान कुठल्याही मदतीविना, देखभालीशिवाय कंदाहारात उभं आहे. त्या विमानात 162 प्रवासी आत कोंडलेल्या अवस्थेत आहेत अशा खोट्या बातम्या पसरवल्या गेल्या. त्यात त्यावेळी नवीन आलेल्या अजेंडिस्ट पत्रकारांनी आणि काही माध्यमांनी आगीत तेल ओतण्याचं काम केलं. तिकडं लांब अफगाणात चाललेल्या वाटाघाटींमध्ये भारत सरकार काहीच करत नसल्याचा आभास निर्माण केला गेला. अपहरण झालेल्या प्रवाशांच्या नातेवाईकांच्या आक्रोशाच्या चित्रफिती इलेक्ट्रॉनिक्स माध्यमातून वारंवार दाखवल्या गेल्या. मृत रुपिन कत्याल हा जरी मरण पावला असला तरी त्याची बायको अजूनही त्या विमानातच आहे अशी अजून एक खोटी बातमी वेगानं पसरवली गेली. यामुळे त्या विमानातील प्रवाशांच्या नातेवाईकांचा संताप अनावर झाला. त्याचीच परिणिती पुढे परराष्ट्र मंत्र्यांच्या पत्रकार परिषदेत घुसून गोंधळ घालण्यापर्यंत गेली. यातून सरकारवरचा दबाव खूपच वाढला. अखेर पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी घोषणा केली की नवीन वर्षात कोणीच बंदिस्त असणार नाही, सगळे मुक्त असतील, कारण नवीन वर्ष उजळायला केवळ काही दिवसच बाकी होते. अखेर 31 डिसेंबरला भारताने 3 दहशतवादी सोडण्याची घोषणा करत हे अपहरण नाट्य संपवलं. मुश्ताक अहमद झरगर, ओमार शेख आणि मौलाना मसूद अझहर 3 अतिरेक्यांना घेऊन भारताचे तत्कालीन परराष्ट्र मंत्री जसवंत सिंग हे कंदहारला गेले आणि त्यांनी ic814 हे विमान व त्यातले प्रवासी यांना भारतात परत घेऊन आले. पण भारताने सोडलेले हे तीनही अतिरेकी afganistanमधून लवकरच गायब होऊन काही दिवसातच पाकिस्तानमध्ये मुक्त फिरू लागले आणि भारताविरोधी घातपाती कारवायात कायम सक्रिय सहभागी राहू लागले. तर ही होती ic814 या विमानाच्या अपहरणाची स्टोरी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि ऋतमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.